मच्छी मार्केट आहे. 600ला किती? सगळे 600 रुपये. 600 रुपयाचा वाटा आहे. तर चिकन घेतलेलं आहे पोपटीसाठी.
चिकन आलेला आहे आपला.
पोपटीसाठी. जय शिवराय. मी Milind Khot, Jara Hatake यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर आज शनिवार आहे आणि शनिवारी माझा मित्र नील यूट्यूबर आहे, त्याच्याकडे रोह्याला पोपटीचा कार्यक्रम करायला जाणार आहे. आणि पोपटी कशी करतात आणि रोह्याची जी गंमत आहे, जी पोपटीची जी मजा येणार आहे, तो कार्यक्रम पाहाच आता. आणि रोह्याचा प्रवासही पाहायला मिळेल या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा. त्यांच्या गाडीतून आम्ही चाललो आहे पोपटीची मजा करायला रोह्याला, आणि रोह्याला फिरणारही आहे आम्ही. तर सुया, काय कसं काय वाटते रोह्याला? धमाल करायची आहे ना?
धमाल करायची आहे. आताशीच आपली जर्नी स्टार्ट झाली आहे.
हां हां.
गणपती आपल्याला प्रार्थना आहे, जर्नी मस्त होऊ दे, तिथे फर्स्ट क्लास पोहोचून आपण आपापल्या घरी परत एकदम सुखरूप येऊ दे.
मस्त.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगलमूर्ती. चला, प्रवास सुरू झालेला आहे आमचा.
मानखुर्द क्रॉस करत आलो.
मानकोन क्रॉस करतो आता.
भिसीखिंड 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 भिसी भिसी
हा बिझी बिसी खिंड, बिसी बिसी
बीसी बीसी हा हा
ही आहे भिसीखिंड.
खिंड आहे, घाट आहे बघा.
हा,
हा बीसी खिंड.
हा रात्रीचा दिवसाचा एकदमच चांगला घाट दिसेल.
निसर्गरम्य.
निसर्गरम्य असणारा हा घाट आहे बिसी खिंड.
आणि खालना मस्त ट्रेन पण जाते.
हो का?
हा, गोव्याला जाणारी कोकण रेल्वेचा टर्नल आहे.
गोव्याला जाणार ट्रेन आहे. हा रोह्याचा ना, खास रोह्याला जाणारा बिसी खिंड.
हा, रस्ता आता परत बनवला, नाही तर खराब झालेला मध्यंतरी.
रस्ता चांगला असेल ना तर मग काही इश्यू नसतो.
इथनं खालना टर्नल जातो रेल्वेचा, कोकण रेल्वेचा. पॅसेंजर आहे वाटतं.
ओळखा भाऊ, कमेंटमध्ये टाका कोकण कोणती गाडी.
दिवा
आता किती वाजले आहेत?
आता वाजले आहेत 9.
9. 9 वाजता कोणती गाडी गेली ओळखा, सांगा, कमेंटमध्ये टाका. रोहा बाजारपेठात आलो आहे.
गाडी पार्किंगला कुठे?
साहिलीला आहे, हा सुरुची आहे.
आणि ST depot कुठे आहे? ST depot कुठे आहे?
काय
हा इथे ST depot आहे का?
हा ST depot आहे. आपण एक काम करू, पार्किंगला गाडी
इथे बाजूला बघा. रोह्यामध्ये आलो आणि गाडी बघा कशी धुळीने माखली आहे. आता रोह्याला आलो, कुठे जेवायला जायचं आहे?
आपण जाऊया याच्यामध्ये, सुरुचीमध्ये जाऊया.
सुरुची.
हा, हॉटेल सुरुचीमध्ये जाऊया.
मला वाटलं की तो समोरचा विलास दाखवतेस की काय.
कुठला तिथे जायची इच्छा असेल तर तिथे पण जाऊ शकतो आपण.
<laughs> नाही, तिथे नाही, तिथे नाही, नाही नाही, तिथे नको. तर हॉटेल सुरुचीमध्ये आता थोडे पेट पूजा करतो.
नील आता हॉटेल सुरुचीमध्ये घेऊन आलाय. इथे बसलोय. सूर्या आई आल्या. सूर्या भूक लागली आहे ना? आणि समोरच रोहा बसस्थानक आहे.
आणि कसं
रोहा बसस्थानकाच्या समोरच हे सुरुची हॉटेल आहे.
तर म्हटलं आता नाश्ता तिथे
जास्त झालं
तर नीलने थाळी ऑर्डर केलेली आहे. नीलचं स्पेशल हॉटेल आहे.
स्पेशल.
आला की इथे मित्रांना इथे घेऊन येतो. मंडळी हे बघा आली आहे थाळी.
चला करूया सुरुवात.
थाळी आली आहे. हे बघतो काय काय आहे. थोडं इथे ठेवू, त्याला पण ठेवायची आहे.
इथे ठेव.
थोडं तुझा प्लेट इथे घेणार.
नाही, इकडे ठेव.
हा ग्लास इथे घे.
झालं, ऍडजस्टमेंट करावं लागतंय. टेबल आमचा छोटा आहे,
हे बघा,
पण ताट मोठं आहे.
ताट मोठा आहे, टेबल छोटा आहे.
हा बघा रायता, भाजी, हे श्रीखंड आहे, पापड झालेलं आहे, रोटी आहे. आता सूर्या सांग मला.
सांग भलं.
हो मला रोहा बसस्थानक बघा 10 वाजले आहेत रात्रीचे. सुरूचे हॉटेल. तर नीलच्या घरी आलेलो आहे प्रॉपर. आता उतरलो इथे. तिथे खाली पुढे नीलच्या घरी जायचं आहे. नीलला चावी भेटली आहे. शोधो होता नील, चावी भेटली, चावी नीलला.
हे आपलं घर.
तर हे आपण फायनली नीलच्या घरी पोहोचलेलो आहोत. आणि आता कुठे इथे लाईट चालू झाली तर वाटत तर पूर्ण काळोख आलेला आहे. इथे अक्षरशः लोक झोपलेले आहेत.
नीलच्या घरी आलोय.
गावचं घर शेवटी गावचं घर ना नील.
हा, गावचं घर ते गावचं घर.
मुंबईत किती पण आपण राहू पण गाव म्हणलं तर घर
हा
गावाला ती मजा असते ना, ती मुंबईला नाही.
एक वेगळंच, म्हणजे एक फील, वेगळंच वातावरण गावात.
या या नील, वाह.
म्हणून आणि अश्मयुगात सापडलेली आपली माचीस. अरे पेटली पण, वा नशीब. आणि हा एक कांदी गेलेली आहे. वा,
तर आता रात्रीचे 11 वाजलेत. मुंबईत काय आम्ही उशिराच झोपतो, तेव्हा सवय लागलेली आहे उशिरा झोपायची. थंड वातावरण आहे, शेकोटी.
आता प्रॉपर पेट.
झोपायची तयारी चालू आहे. आता उद्या पोपटी बनवायची तयारी करायची, पोपटीची तयारी करायची. सूर्या पोपटीची ना उद्या.
पोपटी पोपटी.
जय शिवराय. सुप्रभात झालेली आहे. आता आम्ही पाणी भरायला जातोय, पियायचं पाणी आणायला जातोय. तर नीलच्या गावी रोह्यामध्ये पाणी आणायला चाललो आहे. गावी आलो आहे. सूर्याच्या पाणी येतात कसे. ही नीलच्या गावची नदी आहे.
6 महिने नदी आहे, पावसाळी खूप पाणी असतो.
6 महिने पाणी असते. पावसाळ्यात हे वरपर्यंत येत असेल ना, इथपर्यंत.
हा इथं हा पूर्ण विहीरपर्यंत जातो पाणी.
ही विहीर काय 12 महिने असते भरलेली की 6 महिने?
नाही, आता हा पाणी आहे तोपर्यंत विहीर आहे, नंतर पाणी कमी होईल थोडं.
हां,
म्हणजे असतं पाणी असतं.
पाणी असतं, पण ते खाली जात असेल ना पाणी.
पाणी खाली जाईल. काही जरा बाजूला. तर thank you, तुम्ही मला
नीलने हंडा घेतला पाणी घेऊन चाललं पियायला. हा बघा, हा नीलच्या इथे घराच्या इथे बघा, घराच्या इथेच नळ आहे, पण हा नळ बंद असल्यामुळे विहिरीवर त्यांना पाणी. तर आता पोपटीसाठी फार्म हाऊसमध्ये आम्ही चाललो आहे.
विजय पवार पालीवाल्यांचा आला फोन मला.
त्या अगोदर पोपटीची खरेदी करणार आहोत.
मी बोललो ना, मी रोहाला आलो माहीत पडलं ना, तर पालीवाले बोलले तुम्ही रोहाला आला तुम्ही इथे ना आला करून.
तर पोपटीसाठी लागणारं साहित्य हा नील घेणार आहे. पोपटीसाठी लागणारं साहित्य आता नीलकडनं आम्ही घेणार आहोत.
फेसबुकवरती स्टेटस बघितलं.
आणि तिथे पोपटीचं साहित्य घेतलं की फार्म हाऊसमध्ये आम्ही पोपटी करणार आहोत. तर बघा जरा पोपटीचा कार्यक्रम.
मस्त आहे बघा, मस्त आहे. मुंबईत इकडे सगळं भेटतं.
हे बघा इथे नील बघा शिवल्या गरम करतायत चुलीवरती, चुलीवरच्या शिवल्या बघा. हे फक्त गरम करताय ना तुम्ही आता?
त्याने हवा इकडे जाते आणि मग हे गरम होतं.
अच्छा, हवा इकडे जाते असं करून.
आता काढून दाखवते बघा कसा लाल बुंद.
मुंबईला पण लहानपणी बघायला मिळालं, आता सर्व बंद झालं.
काय आता नाही मिळत मुंबईला. मंदिर आहे ते बघा. जय श्रीराम. आता रोहा बाजारात चाललो आहे.
चिंतामणी गणेश मंदिराचा हा देऊळ साफसफाई चालू तर बाहेरून नमस्कार करतो.
विरजोली चिंतामणी गणेश मंदिर.
कचरा टाकला.
हा साफसफाई चालू आहे. आता मागी जवळ आली, मागी गणेश जयंती निमित्त साफसफाई चालू आहे.
आज क्रिकेट चालू आहे गावामध्ये,
तर समोर घोसाळगड आहे. घोसाळगड, हा घोसाळगड आहे.
कारण समुद्री इलाका होता ह्या साईडचा, मुरुड जंजिरा साईडचा, इथला सगळा दिसतो वरनं, सगळं सगळं दिसतो.
गडवरून दिसतो सर्व.
ती बघा किल्ल्याचा हा प्रवेशद्वार आहे. इथून घोसाळगड, हे घोसाळे गाव. तर रोहा बाजारात आलो आहे पोपटीच्या खरेदीसाठी. त्या अगोदर नाश्ता करणार आहे. नाश्ता करायला आलेलो आहे. ST depot.
चटणीमध्ये डुबवा असं.
पर्चेसिंग स्टार्ट झालेली आहे.
नील पोपटी बघतोय, पर्चेसिंग करतोय.
गावठी माणसं तरी समजतात ना.
रोह्याचा बाजारपेठ, शंकर बाबूराव पोटफोडे मार्केट यार्ड. हा
तेच रे 50
पुणे आहे ना, पुणाली आहे ना?
तेव्हा विचारत होतो ना.
20 रुपये पाव. गावठी आहेत, गावठी आहेत, पुणेरी आहेत ना?
हे कसे आहेत?
बारकी साईज आहे.
साईज बारकी आहे.
2 किलो
आणि हे आपण म्हणजे गावठी, आपण गावठी घेतलेलं, कारण गावठीला जो टेस्ट असतो ते पुणेरी विकत आहेत आतमध्ये मार्केटमध्ये, पण त्याला ती चव नसणार. आपण ते घेत आहोत.
तर आमची आता शेंगांची खरेदी झालेली आहे.
तर फायनली आपलं पर्चेसिंग झालेलं आहे.
मच्छी मार्केट आहे. ताई कसे आहे?
300 पाव आहे, 300 पाव, 250 पाव,
हा 300 पाव आणि 250 पाव आहे. हा 600ला किती?
600.
सगळे 600 रुपये. 600 रुपयाचा वाटा आहे.
मग ह्या न्याचा मोठ्या
हा कसा?
त्यांचं 350.
कसे आहे?
ही दादा तांबूसी मासा.
तांबोसी मासा आहे.
हा जिताडा, हा जिताडा आहे बघा,
जिताडा ह्या चिमण्या आहे त्या बघ.
दाखवा
जिताडा दाखव, जिताडा जिताडा जिताडा
जिताड, जिताड दाखवा, जिताड. हा जिताड आहे,
ह्या चिमण्या आहेत.
जिवंत आहे तो, जिवंत आहे.
जिवंत आहे, ताजा ताजा माल आहे.
आत्ताच आत्ताच घेऊन आले.
तर चिकन घेतलेलं आहे पोपटीसाठी.
चिकन आलेला आहे आपला.
पोपटीसाठी
मग पोपटी माझे चांगले आता तुम्ही टाका ना. 50 फोटो काढता.
इथे मडका घेण्यासाठी आलो आहे. तर म्हणजे हे बघा मडका घेतलाय मी. बरोबर.
साई मंदिर
ठिकाणी दिसतात ना
हो. थोडा आता ऊसाचा रस,
आता मशीनच वापरतात ना डायरेक्ट लोक झाले.
कारण ते नॅचरल पद्धतीने
हे बघा नैसर्गिक पद्धतीचा रगाड्यावरचा ऊसाचा रस घेतोय.
तर मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी आपण सिटीमध्ये बघतो सर्व मशिनरी तुम्ही बघता की ऊसाचा पूर्वीपासून असं चालत आहे.
आला ऊसाचा रस. चला.
नाही घे तू, घे, घे, घे.
ऊसाचा रस आलेला आहे मंडळी. असा एकदा.
हा मडकं सांभाळतोय, ही माझ्याकडे मोठी जबाबदारी आहे. मडकं सांभाळायचं आहे, कारण हा मडकं घेऊन जायचं आहे सांभाळून, तरच पोपटी व्यवस्थित होईल आपली. तर हे मडकं सांभाळतोय. गावचे रस्ते तुम्हाला माहिती असतात, वर खाली, आणि हा घाट चालू आहे, तर मडकं व्यवस्थित सांभाळतोय मी. तू दे, मी व्हिडिओ करतो इकडून. तर माकडांसाठी केळी आणली होती, नील देतोय, घेऊन जाते.
हे घे, इथे ठेवतोय. हे घे, हे घे.
नील ठेव केळी तिथे, सगळी केळी ठेव तिथे.
हा, जा घेऊन जा, घेऊन जा.
हां, तो घेऊन गेला, तो केळं घेऊन गेला. ठेव बाकीचे, ठेव केळी घेऊन जाते तिथे, ठेव सर्व सर्व केळी ठेव. तो बघा झाडावर बसून खातोय, घेऊन घेतोय.
तो एक घेऊन गेलेला तुम्हाला दिसत असेल, तो तिथे खात बसलाय बघा तो.
तो बघा कसा खातोय, तो बघा सोलून व्यवस्थित खातोय. काय केळ.
शिका माकडांकडून शिका कसं केळी खायचं असतं ते.
हा बघा आले, हे बघा आले, हे घेतलं, हे घेऊन गेलं.
त्याने घेतलं, हा, हे बघ, दोन घेऊन गेलं.
अरे तोंड तोंड फुगलाय तरी तो खातोय.
आता खात होता ना तो बसून, त्याला झूम करून कव्हर करतो कारण तो शेवटी तिथेच जाणार.
हा तिथेच जातोय.
तो बघा
बसला.
बरोबर त्याच ठिकाणी जाऊन बसला आणि केळी खातोय.
खा खा निसून खा. अरे वा.
हा या घाटावरती होतो, आता चाललेलो आहे.
इथे आलेलो आहोत.